हे एक थोर क्रांतिकारक होते. विशेषतः ते आदिवासी समाजाचे प्रतिनिधी होते. तुम्ही आता पाचवीला आले, चौथीवाले आहे त्या ठिकाणी, त्यांना ऐकून असेल की आपल्या भारत देशामध्ये आदिवासी समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि असं म्हणतात की हा भारत देश मूळचा आदिवासी लोकांचा आहे. इतर समाज हा बाहेरून या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे भारत देशाच्या बाहेरून. मूळचे या ठिकाणचे कोण? आदिवासी. जरी बाहेरचे लोक या ठिकाणी आले, त्यांनी आदिवासींवर राज्य केलं, तरी आदिवासींच्या जीवनामध्ये, त्यांच्या व्यवहारामध्ये जो नियमितपणा होता किंवा त्यांचं जे राहणीमान होतं किंवा उदरनिर्वाहाच्या ज्या बाबी होत्या या व्यवस्थित चालू होत्या.
मधूनच येते.
पुढे राजे रजवाड्यांच्या काळात सुद्धा राजांनी आदिवासी लोकांना योग्य असा न्याय दिला होता. मात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या देशामध्ये नंतर इंग्रज आले. या इंग्रजांनी आपल्या देशावर एकशे पन्नास वर्षे राज्य केलं आणि ते राज्य करीत असताना या इंग्रजांनी या आदिवासी लोकांवर अन्याय करायला सुरुवात केली. आता अन्याय काय केला तर आदिवासी लोक सर्वसामान्यपणे तुम्हाला माहिती आहे शहरामध्ये राहत नाही, ते डोंगर, दऱ्या, खोऱ्या किंवा जंगली जंगली भाग जो त्या ठिकाणी आहे अशा ठिकाणी राहतात. आणि त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणची त्यांची शेती म्हणजे जमीन, त्या ठिकाणी नदीला असणारं पाणी किंवा पाण्याचे स्रोत आणि त्या ठिकाणचं जंगल. बघा, म्हणजे जल, जंगल आणि जमीन या तीन गोष्टी आदिवासी लोकांना फार महत्वाच्या होत्या. त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह व्हायचा. पण इंग्रजांनी या तीनही गोष्टींवर बंधनं आणली आणि मग हे आदिवासी लोक इंग्रजांच्या विरोधी उभे राहिले आणि त्याचं प्रतिनिधित्व केलं वीर बिरसा मुंडा यांनी. त्यांचा तुम्हाला आता मी फोटो दाखवला. मग त्यांनी काय केलं तर सगळ्या त्यांच्या बांधवांना म्हणजे आदिवासी लोकांना संघटित केलं, एकत्रित केलं आणि त्यांना सांगितलं की जर इंग्रज सरकार आपल्यावर अन्याय करत असेल, आपल्या मालकीची आपली जमीन, आपलं पाणी, आपलं जंगल जर हिरावून घेत असेल तर आपण त्यांच्या विरुद्ध लढा दिला पाहिजे आणि ते आपण परत मिळवलं पाहिजे.
आणि मग त्यांनी या आदिवासी लोकांना त्यांना एकत्र करून त्यांनी लढा सुरू केलेला आहे. पुढे इंग्रजांनी त्यांना पकडण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते काय पकडू पकडले गेले नाहीत. परंतु त्यांच्याच काही मित्रांनी दगाफटका केला. म्हणजे बिरसा मुंडा ज्या ठिकाणी थांबले होते त्या ठिकाणाची माहिती इंग्रज अधिकाऱ्यांना दिली आणि मग इंग्रजांनी त्यांना काय केलं, पकडलं आणि तुरुंगात टाकलं आणि त्या तुरुंगातच त्यांचा मृत्यू झालेला आहे. बरं, ह्या बिरसा मुंडांनी मग त्यांच्या समाजासाठी, आदिवासी समाजासाठी काय काय केलं तर तुम्हाला माहिती आहे, आज सुद्धा आदिवासी लोक जास्त शिक्षण घेत नाही. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी पर्यंत शिकले का त्यांना वाटतं आता आम्ही खूप शिकलो. आपल्या पाचवी वर्गात दोन विद्यार्थी आहेत आदिवासी समाजाचे, वाघे. बघा, ते येतच नाही. त्या मुळे मॅडम त्यांच्या घरी जाऊन आल्या, मी जाऊन आलो, तरी ती मुलं काय शाळेत येत, ते शिक्षण घेत नाही असे लोक. मग या बिरसा मुंडांनी त्यांच्या सगळ्या समाजाला सांगितलं, अरे बाबांनो शिक्षण घ्या, शाळेत चला, आपल्या मुलांना शाळा शिकवा, जर तुम्ही शिक्षण घेतलं तरच तुमची प्रगती होईल. म्हणजे त्यांच्या समाजासाठी त्यांनी शिक्षणाचं महत्व समजावून दिलेलं आहे. दुसरं काय केलं तर त्यावेळी आदिवासी समाज हा हिंदू समाजामध्ये होता, हिंदू धर्मामध्ये होता, आज सुद्धा आहे. पण बिरसा मुंडांनी विशेषतः काय केलं, हिंदू धर्मातली चांगली तत्वे निवडली, ख्रिश्चन धर्मामधली चांगली तत्व निवडली आणि या दोन धर्मांच्या समन्वयाने एक वेगळा धर्म त्यांनी स्थापन केला आदिवासी लोकांसाठी. त्या धर्माचं नाव तिरवस नावाचा असा धर्म होता आहे, तिरवस असं काहीतरी. हम्म. तर तो धर्म त्यांनी स्थापन केला आपल्या स्वतंत्र समाजासाठी. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी हे धार्मिक कार्य केलेलं आहे. तिसरी गोष्ट असं आहे की बिरसा मुंडांना आद्य क्रांतिकारक म्हणतात. म्हणजे आपण भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे जे क्रांतिकारक आपण इतिहासामध्ये शिकतोय, यांच्या पण अगोदर ते क्रांतिकारक म्हणून उदयास आले. म्हणजे क्रांतिकारक म्हणजे या देशासाठी लढणारे आणि इंग्रजांना विरोध करणारे. असं बिरसा मुंडांचं कार्य खूप मोठं आहे. आदिवासी समाजासाठीच नाही तर या भारतीयांमध्ये त्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा निर्माण केली, स्वातंत्र्याची ज्योत निर्माण केली. हा देश माझा आहे आणि तो इंग्रजांना मी मिळवू देणार नाही, या इंग्रजांना आपण आपल्या देशातून हाकलून देऊ, अशी भावना प्रत्येक भारतीयामध्ये त्यांनी निर्माण केलेली आहे.
एकलव्य एकलव्य थोडा इधर पे.
आजच्या दिवशी आदिवासी लोक आजचा हा दिवस एक मोठा सण म्हणून साजरा करतात.
हम्म.
ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी करतोय त्याप्रमाणे आदिवासी भागामध्ये बघा आज त्यांचे कार्यक्रम असतील, कुणी अ, हे नाट्य स्पर्धा, नृत्य, डान्स वगैरे हे असं करतात. अजून त्यांच्या कार्याची महती सांगत असतात. घरामध्ये त्यांच्या आनंदी आनंद असतो, कारण आज बिरसा मुंडांची काय आहे, जयंती आहे. धन्यवाद. Rajput मॅडम विनंती करतो.
तर हे बघा, आपण आता काल कोणती कोणाची जयंती साजरी केली? पंडित जवाहरलाल नेहरू. हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर? नंतर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांना माहिती आहे. पण तसंच हे वीर बिरसा मुंडा सगळ्यांनी लक्षात ठेवा, कळलं? कारण मूळ भारत देश, त्याचे मूळ कोण आहेत? आदिवासी आहेत. कोण आहेत? आणि तुम्ही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, तुमच्या गावात सुद्धा जा, तिथेही बघा तर आदिवासी लोक सगळीकडे आहेत. आणि मूळची त्यांची जी जमीन आहे ती त्यांची आहे, पाण्यावर खरा अधिकार त्यांचा आहे. पण हे जेव्हा इंग्रज सरकार आलं, हे राजकारण झालं, काय काय होतंय, तर त्यांच्या जमिनी ते बिचारे शिकलेले नसायचे, मग त्यांना फसवून त्यांच्या जमिनी लोक विकत घ्यायला लागले आणि ते बिचारे एकदम गरीबच राहायला लागले, त्यांना खाण्यापिण्याची पण भ्रांत व्हायला लागली. मग आता सरकारने नियम काढला की यांच्या जमिनी कोणीही विकत घेऊ शकत नाही, कळलं? यांच्या जमिनी विकत घ्यायचा आपल्याला कोणाला अधिकार नाही, म्हणून ते कुठेतरी अजून आपल्या देशात स्थिर आहे. तर ह्या बिरसा मुंडांनी त्यांना बरेच काही अधिकार प्राप्त करून दिलेले आहेत. त्या बिरसा मुंडांना कोणीही विसरायचं नाही. बराच कालावधी हे कोणाला माहितीच नव्हते, आता आता सगळ्यांना त्यांचा प्रचार आणि प्रसार व्हायला लागलेला आहे. तर तुम्ही पण ह्या अशा सगळ्या माहिती आपल्या घरातल्या आई वडिलांना वगैरे देत जायचं, म्हणजे त्यांना पण ही माहिती मिळेल की नाही आपल्या देशात किती क्रांतिकारक होऊन गेलेले, बरोबर की नाही? तर आपल्याला भगतसिंग माहिती आहे, गांधीजी माहिती आहे, सगळे माहिती आहे, पण हे माहिती नव्हते. तर तुम्ही यूट्यूबमध्ये किंवा मोबाईलमध्ये फोटो मिळेल, तो घरी दाखवा. त्यांच्या अंगावर जास्त कपडे नाही आहेत, शिकार करतायत, त्यांच्या हातात एक काठीचं धनुष्य आहे, म्हणजे अशा बऱ्याच त्यांचे चित्र तुम्ही घरी दाखवू शकता. आणि सरांनी आपल्याला कोणाला माहीत नव्हती एवढी छान माहिती दिली, तर ती लक्षात ठेवायची सगळ्यांनी, कळलं? तर आजचा पंधरा नोव्हेंबर हा दिवस कायमस्वरूपी लक्षात ठेवा. पंडित नेहरूंची जयंती झाली की लगेच दुसऱ्या दिवशी कोणाची जयंती असते?
वीर बिरसा मुंडा. तर त्यांच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल तर उद्या येताना लिहून आणायचं सोमवारी. कळलं?
तुम्ही आता पण आज आहे ना, तुम्ही आता सरांनी माहिती सांगितली की नाही, ती आता वर्गात लिहायची पाच ते सहा दहा ओळी.
आता जे सरांनी सांगितलं ते वर्गात लिहायचं.
आता तुमच्या ताजं ताजं लक्षात आहे की नाही? हा, मनाने तुम्ही आता लिहायची माहिती.
आणि तुम्हाला मी चित्र दाखवेल, त्याचं आपल्याला चित्र पण काढून दाखवायचंय वीर बिरसा मुंडांचं. कळलं? आणि त्यांचं कार्य पण मी तुम्हाला आता ऐकवेन, ते कार्य पण तुम्ही लिहून काढायचं आणि सरांनी सांगितलेली माहिती पण लिहून काढायची. कळलं? आणि आपण रांगोळी पण काढता आली तर बघूया, चित्र काढता आलं तर बघूया. हा, कळलं?